नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री देवी भागवत पुराणातील पुढील कथा घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं. सगळ्यात आधी आपण देवीला नैवेद्य दाखवूया. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. ओम नमश्च चंडिकाय, ओम नमश्च चंडिकाय. आज आपण आपल्या पुढील कथेस सुरुवात करणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. विष्णुपदी स्तोत्र. नारद म्हणाले, मी गंगेचे पापनाशक तसेच पुण्यप्रद स्तोत्र ऐकू इच्छितो. श्री नारायण म्हणाले, ऐक. मी प्रथम त्या भगवती गंगेला नमस्कार करीतो. शंकराच्या संगतीने गंगा मुग्ध झाली आणि श्रीकृष्णाच्या इच्छेने अवतरित झाली आहे, जी सृष्टीच्या आरंभी गोलोकात राहिली आणि तेथे रासमंडळात आविर्भूत झाली, त्या गंगेला मी प्रणाम करीतो. कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी गोपगोपी बरोबर परिपूर्ण महोत्सवात आपल्या शुभ्रतेने शोभा आणणाऱ्या गंगेला मी नमस्कार करीतो. असंख्य योजने विस्तार असणाऱ्या या सर्व लोकात वावरणाऱ्या मंदाकिनी, भोगवती, अलकनंदा, दूधवर्णाच्या चंद्रवर्णी, चंदनासारखी आभा असणारे पापनाशिनी गंगेला माझा नमस्कार असो. सगरपुत्र भगीरथामुळे भगीरथी रूपी गंगेला माझा नमस्कार असो. असा 21 पद्यात सांगितलेला गंगेचा महिमा पापनाशक पुण्यप्रद असा आहे. श्री देवी पर्णमस्तु. शुभम भवतु. शुभ.